चंद्रपुरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तरुणाने डॉक्टरकीसाठी नीटची परीक्षा पास होऊनही आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललंय. आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव अनुराग अनिल बोरकर, वय वर्ष एकोणवीस असल्याचं समजतंय. अनुराग हा नीटची परीक्षा उत्तीर्ण झाला होता, तरीही त्यानं असं टोकाचं पाऊल उचलण्याचं नेमकं कारण काय होतं, असा प्रश्न आता अनेकांना पडला आहे. नमस्कार, मी क्षितिजा देशमुख आणि आपण बघताय लोकमत. अनुराग सोबत नेमकं काय घडलं? अनुराग बोरकरने नीट परीक्षेत चांगलं यश मिळवलं होतं, मात्र त्यानं टोकाचं पाऊल का उचललं असेल याबाबतची माहिती आता समोर आली आहे. डॉक्टर व्हायचे नसल्याने त्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना चंद्रपूर जिल्ह्यातील नवरगाव येथे घडली आहे. अनुराग अनिल बोरकर असे मृतक विद्यार्थ्याचं नाव असून त्याने सुसाईड नोटमध्येही डॉक्टर व्हायचं नसल्याचं नमूद केलं आणि त्यातूनच खरं कारण आता समोर आलं आहे. नीट सारख्या परीक्षेमध्ये अव्वल यश मिळवलेला जो मृतक आहे त्याला नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के मार्क्स मिळाले होते. उत्तर प्रदेशातील गोरखपूरमध्ये त्याला वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश देण्यात आला होता. पण प्रश्न हा होतो आहे की नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रात कुठल्याच मेडिकल कॉलेजला ऍडमिशन मिळाली नव्हती का? त्याने गोरखपूर सारख्या ठिकाणी एमबीबीएस प्रवेशासाठी तो जाणार होता आणि त्याच पूर्वी त्यानं आपलं जीवन संपवलं होतं. मृत तरुण असलेल्या अनुरागने नीटमध्ये नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के गुण मिळवले होते. ओबीसी प्रवर्गातनं त्याने चौदाशे पंच्याहत्तरवा क्रमांक पटकावला होता आणि त्याच्या या यशाचं सर्वत्र कौतुक देखील होत होतं. पण त्याने घरातच गळफास घेतला, आत्महत्या केली. या घटनेमागे चंद्रपुरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस देखील या घटनेचा तपास घेत आहे.
आज सकाळी चार वाजता नवरगाव येथील अनिल बोरकर यांचा मुलगा अनुराग बोरकर, वय एकोणीस वर्ष, याने गळफास लावून आत्महत्या केली अशी माहिती मिळाल्यानंतर मर्ग दाखल करण्यात आलेला आहे पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे आणि चौकशी सुरू आहे. यामध्ये अनुराग बोरकर याने एक सुसाईड नोटसुद्धा घटनास्थळावरून मिळालेली आहे. सदर सुसाईड नोटमध्ये मला डॉक्टर व्हायचं नाही आहे असं त्यांनी लिहिलेलं आहे आणि एकंदरीत सुसाईड नोट पाहता अभ्यासाचं आणि एकूण टेन्शन त्याला आलेलं दिसतं आहे आणि तो प्रेशर बरोबर हँडल करू न शकल्यामुळे त्याने आत्महत्या केली असं दिसून येत आहे.
परंतु अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत.
जसे की त्याला महाराष्ट्रातल्या कुठल्याही मेडिकल कॉलेजमध्ये दाखला मिळाला नाही का? त्याने उत्तर प्रदेशातील गोरखपूरमध्येच का ऍडमिशन केली असेल? आणि त्याला जर मेडिकलमध्ये शिकायचं नव्हतं, मेडिकल फील्डमध्ये एज्युकेशन घ्यायचं नव्हतं, जसं की त्याने आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं, मग त्याने कधी घरच्यांसमोर हा प्रश्न बोलून दाखवला नाही का? कधी कुणाजवळ त्यांनी याबद्दल कुठलीही वाच्यता केली नसेल का? असे अनेक प्रश्न आता इथे उपस्थित होत आहे आणि पोलीस या सर्व प्रकरणाचा शोध घेत आहे.